काय दामन?
वर बसलाय.
हे काय खाली आहे तिथे?
हा, गुंडाळी मारून बसलाय चांगला निवांत.
किती दिवस झाले त्याला पडून?
फक्त आठ दिवस.
आठ दिवस झाले.
तिकडून पडलो होतो मी, तोडून टाकलं ताई.
हा हा.
आणि असं फिरायचं आणि त्याला पण तिथून निसरला, खाली पडला. दोन दिवस पाण्यात राहिला, नंतर वर आला. मी पाणी काढलंच नाही दोन दिवस, मग ते कपारात येऊन बसला. पण इथं कोणी मी म्हणत आहे बापा मी धरतो त्याला, पण माझ्याकडे छडी नाही.
मला अजून साप नाही दिसला पुढे. इकडे ते दाखवा इकडे.
बारीक झाला ना, वाळून वाळून काय मरून जाईल ना.
तर पाहू शकता तुम्ही विहीर आहे आणि आतमध्ये
काही नाही.
आपली एक शाळेत त्याचा काय वाद नाही की त्याचा पण
हे रशी काय?
भाऊ याच्यात तुम्ही मोकळे बसू शकता.
काही विषय नाही. भाऊ पुरते का बघा.
हा, टाका टाका. दोन्ही वापरून घे.
खूप आहे याला.
हा टाका.
हा, माझ्या तुला केला आका तुम्ही.
नाही होतील की मोकळे आता
अरे नाही, अर्ध्याच राहिली आहे.
हं?
फिरवा जरा, हलवा ते तशी हलवा.
बरोबर मापत गेली ना हो.
तर नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra Saidas Kusal आज माझ्यासोबत आहे. अं, या डोंगर गावात मी साप रेस्क्यू करण्यासाठी आलेलो आहे. विहिरीमध्ये किती दिवस झाले साप पडलाय?
आठ दिवस.
आठ दिवस झाले. तुम्हाला कसं काय कळलं?
अं, मी बघितला होता डोळ्याने, जागाने भेटली तसं खाली तो.
अच्छा ओके. आठ दिवस झाले साप पडला म्हणतात ते. आता माझ्यासोबत आहे इकडं विशाल आणि या भागातील अं, आमचे मित्रच आहेत, मित्रबंधू शुभम गजरे हे माझ्यासोबत आहेत. तर विहिरीमध्ये आपल्याला खाली जाऊनच साप हा रेस्क्यू करायला लागणार आणि नेमकी संध्याकाळची वेळ तुम्ही पाहू पाहू शकता, सुंदर वातावरण आहे. खाली जाऊन आपण त्याला काय करणार, लवकर रेस्क्यू करणार, कारण अंधार हा होत चाललेला आहे. त्याच्यामुळे खाली उतरून मला जो साप आहे तो कपारीत बसलेला आहे साईडला, त्याला काही वरती येणं झालेलं आहे. तो सात आठ दिवस झाले ते म्हणतात तो पडलेला आहे साप. धामण हा साप पाण्यामध्ये पडला तर थोडासा आधार घेऊन राहू शकतो, पण साप हा पाण्यातला नाही, त्याच्यामुळे आपल्याला तो काय करायला लागतोय, रेस्क्यू करायला लागतोय. तर खाली उतरून आपण त्याला काय करणार आहे, सेफ्टी बेल्ट बांधलेला आहे, पिशवी पण घेतलेली आहे आणि तिकडं आपला रोप बांधलेला आहे. खाली जाऊन हा रेस्क्यू करणार आहे. या.
दुसरा जो डावर आहे ना त्याला वरती करा.
पाण्यात नाही राहत, पण खाली गेला दोरीवर जाणार.
जाऊ ना, लागलं झालं की आम्ही करतो.
अहो याला
पिशवी झालं की शेठ म्हणले, शेठ म्हणले पिशवी झालं की वरचं काम आम्ही करतो.
हळू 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 हळू.
हम्म.
हो टाईट करा, टाईट ठेवा तुम्ही, तुम्ही टाईट ठेवा, टाईट थोडं टाईट राहू द्या. हा येऊ द्या अर्धा.
हम्म. काय ते?
साप कुठे?
इकडे
खालच्या
खाली आहे.
पाईपाच्या साईडला, पाईपाच्या साईड
ह्याच्यात आहे का? अच्छा टाईट करा
काय रे?
थोडस, अर्धा फूट सोडा, येऊ द्या.
हम्म.
हा हा
हम्म. हम्म.
थोडस अजून खाली येऊ द्या थोडस, बस टाईट करा आता.
हम्म. हम्म. त्र्याण्णव झिरो नऊ
झिरो आठ झिरो पाच चोपन्न
झिरो आठ झिरो पाच चोपन्न.
झिरो पाच चोपन्न. हा डन.
हा घेतला का?
ते काय ते माणसाचं का
काय म्हणते समोर पण किती जाड होती,
जागा नव्हती बरं का कपारीत त्याला.
जागाच नव्हती ना भाऊ.
जागा म्हणजे किती मोठी आहे ती, एवढ्या ह्याच्यात जागा ते
अहो लय जाड होती, आठ दिवसात किती पतली झाली ती, अजून चार दिवसात मरून गेली असती ती. पाणीच येत नाही देत लोक, काय तिला खायला ना प्यायला.
तिला खायला टाकायचं ना तुम्ही उंदरं बिंदरं टाकायची ना.
हा तिला तेच तर करणं होतं आता. मग मी तिला येळू लावून पाहिला तरी वर आली नाही ती येळू लावून.
त्यांना कळतं ना हो तुम्ही हे करताय प्रेमाने, त्याच्यामुळेच काय करीत नसते.
हा त्याच्यामुळे आता ती स्टार्टिंगला जरा चिडली होती, मान फुगवली तिने, पण तिला थोडस चोळलं का ती होऊन नाही
हम्म. अजून पण आहे ना.
त्याला काही नाही केलं आपण, काय त्याचा जीव वाचवायचा.
ते आपलं जर केलं त्याची भाषा कळायची नाही प्रेमाची ते.
ते जाऊ.
घाला उलटी घाला.
तिला प्रेमानेच घेतो जाऊ द्या.
तोंड गेलं म्हणजे त्याला वाटलं आपण गेलो अंधारात आता. आता गेलो बिळात.
हा
मामा त्याला वाडावर चला.
हा या की इकडं माग मग वाढायला.
सान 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 वर यायला. ते तिकडे ना इकडे इथे नाही थोडी आपल्या इथे. हो कुठं सोडणार याला?
लांब सोडू आता, नॉर्मल वाढा.
आठ पंधरा सगळे इथंच जोरात. आता अड्डे झाले खाली पडली.
हा लवकर डन झालं.
सारख्याचे उपकार कुठं भेटणार आहे ते बिचारा. आपण तो आठ दिवसापासून त्यात आहे, आठ दिवसापासून माणूस थांबला असता का?
ते म्हणतात वाचला तर तुमचे उपकार कुठे भेटणार आहे, आठ दिवसापासून ह्याच्यात आहे, आठ दिवसापासून माणूस थांबला असता का, असं दादा म्हणतात ते. दादा मग तुम्ही लवकर का नाही फोन केला आम्हाला?
ते लवकर करायला गंज सगळ्याला म्हणून राहिलो.
हा
ते आता ते लोणार राज मी नाही म्हणून त्यांना फोन लावला एखादा आहे का म्हणून.
ते कुठले
इथले नका नका
तेच आहे.
सापे
अहो थांबा ना, हातात धरा की तुम्ही, हातात धरा ना राव.
हातात काय ला जाऊ दे त्याला, काय हातात धरायचं?
अहो आम्हाला पाहू द्या. अरे देवा,
अरे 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 नाही जाणार आता,
परत विहीर का नाही याचा?
परत येईल का?
नाही जाणार.
गेला आतमध्ये काय फोटो काढणार आहे आम्ही आता?
पळा पळा पळा.
सोडून गेला तो आता.
तर ते दादा म्हणले तर साप सोडा. दादानं लय फोटो काढायची इच्छा होती, पण आता काय नाही, मी तुम्हाला फोटो सेंड करतो. दादा हे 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 रान सगळं एकाच मालकाचं आहे, इथंच पकडला आणि इथंच मुक्त केला आपण.
ए पळ माझ्या तिकडे, इथे सोडलाय पळ.
गेलेला आहे तो, इथं व्यवस्थित राहीन, कारण इथंच राहणार आहे तो. शेतकऱ्याचा खरा मित्र आहे तो, म्हणजे हा धामण जातीचा साप. नाही नाही म्हणलं तरी आठवड्याला तीन चार चार पाच उंदराला आरामशीर असा हा फस्त करतो. दादा इथलाच आहे तो.